श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आजचा संदेश जर तू शेवटपर्यंत आणि लक्षपूर्वक ऐकला तर तुला लक्ष्मीला थांबवता येईल, देवीला स्थिर करता येईल. तू जाणतोस की प्रत्येक कार्यात लक्ष्मीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुझ्या आयुष्यातही तुला प्रत्येक ठिकाणी रोज अमर्यादित ठिकाणी तिचा आशीर्वादही आवश्यक आहे. दिवस सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत तुम्ही अनेक ठिकाणी लक्ष्मीच्या आशीर्वादासाठी खूप काही प्रयत्न करता, खूप काही धडपड करता, कारण तुम्हाला तुमचे हे आयुष्य, हे जीवन सुखद जगण्यासाठी तिचा आधार असणे अत्यंत आवश्यक आहे. तो प्रत्येक बाळासाठी तितकाच आवश्यक आहे. या मनुष्य जन्मामध्ये तुम्हाला त्याची अत्यंत आवश्यकता देखील आहे, कारण आज खूप काही कार्य त्यामुळे प्राप्त होत नाही आणि खूप काही कार्य तिच्याच प्राप्तीमुळे होतात हे तुम्हाला माहीत आहे. प्रत्येक कार्य त्यामुळे होते असे मी म्हणत नाही. जेव्हा देवांचा आशीर्वाद तुम्हाला असतो तेव्हा तुमचे जीवन अगदी सुलभ आणि सहज शक्यतेने परिपूर्ण होते. पण बाळा, तरीही या जगात तुम्हाला महालक्ष्मीचे महत्त्व कळावे आणि त्यासाठी तुम्ही अधिकाची अपेक्षा करत आहात. ज्यांना कुणाला लक्ष्मी मातेला आपल्या घरी स्थिर करायचे आहे तो माझा प्रिय बाळ आज प्रत्येक जण या संदेशासोबत देवीचे चिंतन करेल, देवीचे ध्यान करेल आणि कमेंटमध्ये माझ्या घरी लक्ष्मी स्थिर आहे असे लिहेल. बाळा, तू खरोखर काही दिवसात पाहशील की तुझ्या घरी माता लक्ष्मी स्थिर रूपात वास्तव्य करत आहे. जो कोणी श्रद्धेने संपूर्ण विश्वासाने हे लिहेल त्याला ते नक्कीच आशीर्वाद लक्ष्मी माता स्वतः देईल. बाळा, तुम्ही जाणता भगवंत आणि माता लक्ष्मी जिथे एकत्र येतात तिथे कुठलीही कमतरता तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात तुम्हाला राहत नाही. बाळा, तेव्हा तुम्हाला खूप काही असे महत्त्वपूर्ण सांगू इच्छितो ज्यामुळे तुमच्या घरात ती स्थिर राहील. बाळा, आज संदेश जर तू शेवटपर्यंत ऐकला तर नक्कीच तुला देवीचे आशीर्वाद प्राप्त होऊन तुमच्याकडे ती स्थिर वास्तव्य करेल. तेव्हा संदेश न चुकवता न थांबवता लक्षपूर्ण ऐक. देव म्हणतात, बाळा, तू जर या क्षणाला खूप काही काळजी करत असशील तर काळजी करणे या क्षणापासून थांबव. मी तुला आज्ञा करतो. तू मला गुरु मानतो, तू मला ब्रह्मांड नायकाच्या रूपात पाहतो, तू मला लक्ष्मी रूपातही पाहतो. तुझ्यापर्यंत येऊन आज मी तुला हा संदेश देत आहे, त्यावर तुझे लक्ष केंद्रित कर. जेव्हा तुम्ही आई लक्ष्मीला आपल्याकडे स्थिर करू इच्छिता, तुमच्याकडे तुमच्या घरी स्थिर करू इच्छिता, तेव्हा तुम्ही काही गोष्टींकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. बाळा, जेव्हा जर तुम्ही कुणाचे देयक असाल, म्हणजेच कुणाचे पैसे, कुणाची लक्ष्मी तुम्हाला द्यायची असेल तर ती वेळेत द्या. जेव्हा तुम्ही कुणाकडून काही काम करून घेता, काही कर्म करून घेता, ते कुणाजवळूनही फुकट अपेक्षित ठेवू नका. बाळा, त्याला त्याच्या कर्माचे दाम निश्चित आणि तेव्हाच द्या. तुम्हाला ही गोष्ट फार लहान वाटेल, पण तुम्ही जर काही दिवस असे केलेत तर तुम्ही पाहाल की तुमचे लक्ष्मी मातेचे आगमनाचे, आर्थिक संपन्नतेचे असे मार्ग उघडायला लागतील. त्यामुळे ते तुमची भरभराट होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. आता ऐक, जर तुला कुणाचे ऋण फेडायचे असतील तर ते देखील योग्य वेळेत देणे सुरू कर. जेव्हा तू दुसऱ्यांचा मार्ग अडवत नाहीस आणि तुझ्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ते प्रयत्न करताना देवाकडे प्रार्थना करतो, तेव्हा देव तुझ्या कर्मावर देखील लक्ष ठेवून असतात. बाळा, जेव्हा तुम्ही कुणाचे देयक असता तेव्हा किंवा ऋणी असता तेव्हा ते योग्य वेळेवर देणे सुरू करा. तुम्ही काही दिवसातच पाहाल की तुमच्याकडे भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जेव्हा योग्य वेळेत ते कर्ज किंवा देयकांचे देणे देत राहाल, त्यामुळे तुम्ही अधिक संपन्नतेकडे प्रवास सुरू कराल. माझ्या सांगितलेल्या गोष्टींवर दुर्लक्ष करू नकोस. जर तू हे काही दिवस करून पाहशील तर तू कर्जमुक्त, ऋणमुक्त तर होशीलच, पण तू आपोआप अशा आर्थिक प्राप्तीच्या मार्गाकडे वळवल्या जाशील जिथून तुला खूप काही भरभराट प्राप्त होत जाईल. असे काही मार्ग तुला सापडतील जे तू कधी विचारात देखील घेतलेले नाहीस. बाळा, आज जो कोणी या संदेशाकडे दुर्लक्ष करेल तो आयुष्यभर पश्चाताप करेल आणि जो कोणी हा संदेश शेवटपर्यंत ऐकेल त्याच्या घरी माता लक्ष्मी स्थिर होईल. देव म्हणतात, बाळा, माझ्या सांगण्यावर, माझ्या वचनावर जर तू विश्वास ठेवलास तर तुला ते नक्कीच प्राप्त होईल. ज्या आर्थिक समस्येत तुम्ही खूप काही प्रयत्न करत असता त्यासाठी मी तुम्हाला असे काही सोपे उपाय सांगू इच्छितो ज्यामुळे तुम्ही अधिकतेकडे एक एक पाऊल पुढे टाकाल. मला माहीत आहे माझा बाळ आज हा संदेश शेवटपर्यंत नक्कीच ऐकेल. बाळा, तू चांगले कर्म करावे मी अशी अपेक्षा करतो. तू खूप काही असे कर्म करावे ज्यामुळे दुसऱ्याच्या मनाला न दुखावता तुला लक्ष्मीचे आगमन स्वतःच्या घरात करता येईल, ज्यामुळे कुणीही दुखावल्याही जाणार नाही, कुणाला तुझ्यापासून त्रासही होणार नाही. तुझा मार्गही तो योग्य आणि भरभराटीचा असेल. त्यासाठी मी तुला हे उपाय सांगत आहे. जो कोणी हा संदेश शेवटपर्यंत ऐकून या सांगितलेल्या मार्गाचा आपल्या जीवनात उपयोग करेल तो लवकरच सुख, संपत्ती आणि आनंदाने परिपूर्ण होईल. देव म्हणतात, तो स्वतः त्याच्या अडचणी आपोआप दूर होताना स्वतः अनुभव करेल. बाळा, मी जाणतो की तुम्हाला सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत खूप काही काळजी असते, ती आर्थिक परिस्थितीची. आर्थिक संपन्नता प्राप्त करण्यासाठी तुम्ही खूप काही प्रयत्न करत आहात, हे सर्व काही मला मान्य आहे. आणि तुम्ही स्थिरता आणि खूप काही भरभराट देखील अपेक्षित करता हे देखील मला मान्य आहे. तुम्ही माझ्याकडेही प्रार्थना करता, मी जाणतो. त्यासाठीच आज या संदेशाची योजना तुमच्याकरता केली आहे. बाळा, मला माहीत आहे की तू असे उपाय जाणण्यासाठी उत्सुक झाला असेल. बाळा, हा संदेश तुझ्यासाठीच दिला आहे. शेवटपर्यंत हा मौल्यवान संदेश ऐक, तेव्हाच नारायणाची आणि लक्ष्मी मातेची कृपा तुला कशी सहजगत्या मिळवता येईल हे मी या संदेशातून तुला सांगू इच्छितो. बाळा, आताही तू खूप काही काळजीत असशील तर तुझी काळजी या क्षणापासून दूर करण्याचे सामर्थ्य माझ्या आशीर्वादात आहे. देवी लक्ष्मी तुझ्याकडे निरंतर स्थिर रूपात राहील. तेव्हा तुम्हीही ते उपाय करण्यासाठी सज्ज आहात. बाळा, एक ऐक, जर तू केलेल्या कामाचे कर्माचे पैसे मिळवताना लाजू नकोस, कारण जर ते कुणी अडवून धरले असतील तर त्याला हक्काने माग, कारण ते सर्व काही तुझेच आहे. त्या धनावर तुझा अधिकार आहे. त्या लक्ष्मीच्या आशीर्वादावर, त्या आर्थिक संपन्नतेवर तुझा अधिकार आहे. जो कोणी ते अडवू पाहत आहे त्याला तू ते हक्काने माग, कारण जोपर्यंत तुम्ही तुम्ही केलेल्या कर्मांवर आणि त्याच्या दिलेल्या फळावर आपला अधिकार मागणार नाहीत तिथपर्यंत माता लक्ष्मीही तुमच्यावर प्रसन्न होणार नाही. होय, तुला हे ऐकताना काहीसे वेगळे वाटेल, पण ज्या कार्यांसाठी तुम्ही कष्ट घेतले आहेत आणि जे कार्य करून त्यासाठी तुम्ही जे काही निर्धारित धन त्या कार्यांमधून प्राप्त करण्यासाठी जिथपर्यंत तुम्ही त्या धनासाठी जागृत होत नाही तिथपर्यंत तुम्हाला त्याची किंमत कळत नाही. जर तुम्ही कुणाच्या जवळून आपल्या कर्माचे धन घेताना असे म्हणाल की कधीही द्या चालेल, जेव्हा तुमचे मन असेल तेव्हा द्या, तेव्हा लक्ष्मी माता तुमच्याकडे पाहते की याला माझी अधिक आवश्यकता नाही, हा तर संतुष्ट आहे, त्याच्याकडे जितके आहे तितक्यात तो समाधानी आहे. कुणाला कुणाला अशा खूप काही तऱ्हा असतात की ते कुणाचेही पैसे देऊ इच्छित नसतात. ते योग्य वेळेवर कुणासोबतही व्यवहार नीट करत नाही. कुणालाही फसव्यासारखे खूप काही उद्या देऊ परवा देऊ असे खूपदा करतात. त्यामुळे ते जाणतात की त्यांच्या आर्थिक प्रसन्नतेसाठी आणि माते लक्ष्मीच्या आशीर्वादासाठी ते स्वतःला मोठी आर्थिक संपन्नता आणि खूप काही भरभराटीपासून दूर ठेवतात. बाळा, जेव्हा तुम्ही योग्य वेळेवर योग्य तऱ्हेचे ज्याचे त्याचे ऋण ज्याला त्याला देऊन मुक्त करता तेव्हा तुमच्याकडे देवी मातेचा, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद अधिक रूपात प्राप्त होतो. जर कुणी असे करत असेल तर ते या क्षणापासून थांबवावे. देव म्हणतात, बाळा, जसे देण्याचे आहे, ऋण फेडण्याचे आहे, त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेच्या आगमनासाठीही विलंब चांगला नाही. जेव्हा तुम्ही त्या गोष्टींसाठी कार्य करता, त्यासाठी आपली मेहनत देता, तेव्हा योग्य वेळेवर तुम्ही ते मागितले पाहिजे. तुमचा त्या धनावर अधिकार आहे, कारण तुम्ही त्यासाठी कर्म केले आहेत, कष्ट घेतले आहेत. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तुला अधिकाची आवश्यकता आहे तेव्हा अधिक प्रयत्नही त्या मार्गावर तुला करावे लागतील. माते लक्ष्मीचे रूप चलायमान आहे, त्यात जर तुम्ही फक्त जमा करून ठेवाल तर ते वाढणार नाहीत. बाळा, त्यापेक्षा तुम्ही योग्य त्या ठिकाणी आपल्या विवेक बुद्धीने त्याची योग्य त्या ठिकाणी गुंतवणूक करा. देव म्हणतात, खूप काही जणांना ती सवय असते की कुणाचेही कार्यात अडथळे निर्माण करायचे, कुणाजवळून कार्य तर करून घ्यायचे पण त्याला त्याचे पैसे द्यायचे नाहीत. त्याला कधीही ती सुसंपन्नता माता लक्ष्मी प्रदान करत नाही, कारण तो जेव्हा दुसऱ्याचे कार्य थांबवतो तेव्हा त्याचे कार्य खूप अडचणींनी भरलेले होते. त्याच्याकडे पुढील काळात लक्ष्मीचा रास व्हायला सुरुवात होते. त्या क्षणापासून त्याच्यासाठी खूप काही अडचणी अशा निर्माण व्हायला लागतात. त्यामुळे तुम्ही जेव्हाही व्यवहार कराल तेव्हा अगदी योग्य वेळेवर त्यांचे व्यवहार पूर्ण करा. बाळा, ही गोष्ट जरी आज तुम्हाला छोटीशी वाटत असेल पण यातून प्राप्त होणारा आशीर्वाद तुम्हाला भव्य आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कुणी जर तुझी फसवणूक करत असेल तर त्या क्षणाला जागृत राहा. कुणाशीही आपली फसवणूक होऊ देऊ नको आणि जर तूही कुणाची फसवणूक करू नकोस. ज्याचे त्याचे ऋण वेळेवर दे आणि तुझे पैसेही मागायला लाजू नको, कारण ते तुझे कष्टाचे फळ आहे.
माता लक्ष्मी आणि भगवंत तुमच्या प्रत्येक कार्यावर लक्ष ठेवून आहेत, कारण तुम्ही जे काही कराल त्याचप्रमाणे तुम्ही अधिकची अपेक्षा ठेवाल. जेव्हा तुम्ही सर्व काही प्राप्त करण्याच्या मार्गावर असता तेव्हा आपोआप तुम्ही चांगले कर्म करत जाता, ज्यामुळे सर्वच काही इतकं तुम्हाला अधिकतेने प्राप्त होते. बाळा, तू जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुझ्या दिशेने मोठे यश प्राप्त होणार आहे. जो व्यवहार जाणतो की जर मला आवश्यकता आहे तर समोरच्यालाही तितकीच आवश्यकता आहे. कुणीही कुणाला अडवून धरू नये. त्याचप्रमाणे तुमचे मार्ग देखील तितकेच देव मोकळे करतात. बाळा, जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या कार्यात अडचणी निर्माण करत नाहीत तेव्हा देवांचा आपोआप तुमच्याकडे असा मोठा आशीर्वाद येतो, असे मोठे यश येतात की तुम्ही त्याचा विचार देखील करू शकत नाही. तुम्ही त्यालाच चमत्कार म्हणता. चांगल्या कर्मांची चांगलीच फळं तुम्हाला प्राप्त होतात. तेव्हा स्वतःबद्दल जेव्हा विचार करता तेव्हाच दुसऱ्यांबद्दलही विचार करा की ज्या अपेक्षा मी ठेवतो त्याच अपेक्षा तुम्ही ज्याकडून कार्य करून घेतले आहे तोही ठेवत असेल. जरी तो तुमच्याकडे कुणी कामगार असेल, काही छोटे मोठे कार्य करत असेल, तरीही तुम्ही योग्य वेळेवर त्याला त्याच्या कार्यांचा मोबदला देणे सुरू करा आणि मग बघा तुमच्यात आणि तुमच्या आयुष्यात किती भरभराट माता लक्ष्मी आणि भगवंत देतात. देवांचा आशीर्वाद तिथेच निर्माण होतो जिथे लुबाडी नाही, जिथे कुणाला फसवल्या जात नाही, तिथेच भरभराट येते. देव म्हणतात, हा सर्व संदेश ऐकल्यावर खूप बाळांच्या मनात हा प्रश्न निर्माण होईल की जर आम्ही समोरच्याशी तसे वागलोत तर आम्हालाही तसेच लोक प्राप्त होतील का? आमच्या मार्गात येणारेही आमचे मार्ग मोकळे करतील का? तर बाळा, यासाठीच माझ्यावर विश्वास ठेव. होय, तू ज्याप्रमाणे वागशील आणि दुसऱ्यांचे मार्ग मोकळे करशील तसतसे देवही तुझ्या मार्गातील ते अडथळे दूर करण्यासाठी इथे उपस्थित आहे. भगवंत आणि माता लक्ष्मी तुमच्या कार्याकडे लक्ष ठेवून आहे. तुम्ही फक्त तुमच्या कार्यांवरती लक्ष द्या, देवाचे चिंतन करा, नामस्मरण करा. तुमच्या खूप काही अडचणी आपोआप दूर होताना तुम्ही पाहाल. जेव्हा तुम्ही सत्याचा मार्ग धरता तेव्हा तुमच्याजवळही तसेच लोक यायला लागतात जे सत्याच्या मार्गावर चालतात.
बाळा, आजचा माझा आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर आहे, कारण तो आशीर्वाद आहे स्थिर लक्ष्मी मातेचा. होय, तुझ्या घरात पण माता लक्ष्मीचे स्थिर आगमन होईल आणि तू सुखात आनंदात राहशील, कारण तुम्ही आता तो मार्ग धरणार आहात. मी तुला जे काही मार्गदर्शन केले आहे त्यातील तुला जे काही आत्मसात करता येईल ते अवश्य कर आणि मग बघ देवांचा चमत्कार तुमच्या दिशेने कसा वाहायला लागतो, तुमच्या घरात कशी भरभराट होते आणि तुम्ही सुख, संपन्नता आणि वैभवाने परिपूर्ण होता. तुमच्याकडे अलोट संपत्तीचे मार्ग यायला लागतील. तुमच्याकडे त्या संधी उपलब्ध होतील ज्यामुळे तुम्ही अधिक आर्थिक संपन्नता प्राप्त कराल. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांचे मार्ग मोकळे करता तेव्हा देव तुमच्याकडे ते चमत्कारिक आशीर्वाद देतात, ज्यामुळे तुम्ही अधिक धनाचा संचय करून आनंदित आणि सुखी जीवन जगू शकता. बाळा, या संदेशावर संपूर्ण विश्वास ठेवा आणि तुम्ही या सांगितलेल्या मार्गावर सहमत असाल तर होय स्वामी, मी तो मार्ग नक्कीच अवलंब करेल. बाळा, इथून पुढे तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी तुझा देव भगवंत आणि माता लक्ष्मी तयार आहे. तूही त्या चांगल्या मार्गावर चाल, चांगले कर्म कर, मग बघ देवांचे चमत्कार तुझ्या दिशेने कसे येतात. तुझ्याकडे सुख समृद्धीच्या अनेक वाटा उघडताना दिसतील. त्यामुळे तुझे जीवन सुख समृद्धीने परिपूर्ण होईल. आनंदी आनंद कुटुंबात येईल. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे त्यांच्याकडेही त्यांच्या कार्यातले सर्व काही अडथळे स्वामी आणि माता लक्ष्मी दूर करोत. त्यांच्यावर सुख संपन्नतेचा वर्षाव देव करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. त्यांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होऊन त्यांना ते खूप काही आनंद प्राप्त हो. त्यांच्याकडे माता लक्ष्मी स्थिर स्वरूपात निवास करो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नाम घोष करायला विसरू नका. देव तुमचे कल्याणच करणार आहेत. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.